पाली अजूनही माझे आदिवासी भाऊ बहिणीमध्ये एवढी जुनी परंपरा अजूनही याच पद्धतीने चालू आहे आपण सगळे विसरलो पण हे बा अजूनही त्याच पद्धतीने हे आपलं जीवन जगत आहे आणि दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा मी होळी इथे साजरी करणारे पाच दिवस कंटिन्यू मी मेलघाट मध्ये आहे प्रचार तर चालूच आहे पण त्याच्यासोबत होळी जे नियम आहे दरवर्षीच नवनीत राणा जोपर्यंत आहे आदिवासी भाऊ बहिणीमध्ये आम्ही दरवर्षीप्रमाणे याच पद्धतीने होळी साजरी करत राहणार आहे आणि ते करता करता एक महिला जुनी परंपरा करताना कारण शहरामध्ये जन्माला आलो आणि अमरावतीमध्ये लग्न झालं तर ही परंपरा पाण्याचं जे विषय आहे ते खूप कमी झालेला आहे पण मेलघाट मध्ये येऊन आपले प्रत्येक जुनी परंपरा काय होती कशी लोक बाया जगत होत्या आणि ते सुद्धा मी यांच्यासमोर बसून